नागपूर तुळजापूर महामार्गावर यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथून प्रवासी घेऊन निघालेल्या ॲटोला महागाव शहराजवळ असलेल्या पेट्रोल पंपाजवळ नागपूरकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने भीषण धडक दिली. यामध्ये ॲटोतील एक महिला, एक पुरुष यांचा जागीच मृत्यू झाला. ट्रकच्या चाकाखाली ॲटो आल्याने मृतकाचा येऊन अक्षरशः चेंदामेंदा झाला. ही अंगाला शहारे आणणारी घटना जवळच्या असलेल्या पेट्रोल पंपाच्या लावलेल्या सीसीटीव्हीत कैद झाली. या अपघाताची माहिती मिळताच महागाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह चेंदामेंदा झाल्याने मृतकाची ओळख पटवण्याचा प्रश्न पोलिसांसमोर उभा झाला होता. पोलिसांनी चौकशी केली असता सदर मृतक महिलेची ओळख पटवून तिचे नाव सत्वशीला रामा गायकवाड, वय 74 वर्ष, राहणार लोहरा, तालुका महागाव असल्याची माहिती मिळाली. तर मृत इसमाची अद्याप ओळख पटली नसल्याने त्याची ओळख पटवण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. या अपघातात जखमी झालेल्या ऑटोचालक ज्ञानेश्वर ठोंबरे, राहणार कोठारी, यास उपचारासाठी सवना ग्रामीण रुग्णालयात हलवले आहे. अपघातग्रस्त ट्रक व ऑटो पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. ट्रकचालक ओमप्रकाश बेदरकर याला अटक करण्यात आली असून पुढील तपास महागाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार सोमनाथ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक केशव पुंजरवाड, सागर अन्नमवार, सूरज काळे, नापोका वसीम शेख यांच्यासह पोलीस कर्मचारी करीत आहेत. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.